नमस्कार, फिट विथ मी या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पहा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण मिश्र धातूंचं आपल्या आहारामध्ये काय महत्त्व आहे बघा. आपण जे अन्न पाणी घेत असतो, हे अन्न पाणी घेतल्यानंतर आपल्याला जी ऊर्जा मिळत असते किंवा आपल्या शरीराची वाढ होत असते, आपले दैनंदिन कार्य व्यवस्थित पार पडत असतं किंवा आपल्याला आजारांची प्रतिकार करण्यासाठी सुद्धा यासाठी बळ मिळत असतं. म्हणून अन्न आणि पाणी आपण नियमित प्रमाणात जर घेतलं तर नक्कीच त्याचा फायदा होतो. आणि बघा, सजीव अन्न आणि पाणी घेऊन त्याचा काय करतो, वाढ आणि इतर कार्यासाठी उपयोग करत असतो. याच प्रक्रियेला पोषण म्हणतात. आणि या कामासाठी उपयोगी पडणारे जे अन्न घटक आहेत त्याला पोषक तत्व म्हणतात. मग पोषक तत्व कोणती कोणती येतं हेही आपल्याला माहीत असणं खूप गरजेचं आहे. याच्यामध्ये पोषक तत्वांमध्ये कर्बोदके येतील, स्निग्ध पदार्थ, प्रथिने, जीवनसत्वे, खनिज, तंतुमय पदार्थ ह्या आपल्या अन्नातील पोषक तत्वांचे मुख्य प्रकार आहेत. मग आपण काय खातो किंवा आपण जे खातो त्या विविध अन्नपदार्थांमध्ये हे पोषक तत्व आपल्याला वेगवेगळ्या प्रमाणामध्ये मिळणार आहेत. मग आपलं आरोग्य चांगलं राहण्यासाठी, निरोगी राहण्यासाठी आपल्याला कोणत्या धातूंच्या भांड्यामधून आपण हे अन्नपदार्थ शिजवतो ते सुद्धा अतिशय महत्त्वाचं आहे. मग पहा, आज आपण पाहणार आहोत ॲल्युमिनियम. मग ॲल्युमिनियम हे पूर्वापार आपल्याकडं नव्हतंच, ते ब्रिटिशांनी म्हणजे इंग्रजांनी आपल्या भारतामध्ये आणलं. ह्या भांड्याला जर्मल किंवा हँडिलियम असं सुद्धा म्हणायचे. पूर्वी बघा, ब्रिटिशांकडं आपले जे स्वातंत्र्य सैन्याने आहे हे कैद म्हणून आज ठेवायचे ते, आणि त्यांना मुद्दाम ह्या भांड्यांमधून स्वयंपाक करायचे किंवा जेवायला सुद्धा त्या भांड्यांमधून द्यायचे. मग काय व्हायचं त्यामुळं, तर ते त्याचं कारण असं आहे, आपल्या स्वातंत्र्य सैन्यांना ह्या भांड्यामधून का द्यायचे इंग्रज, तर त्याचं कारण असं आहे की ते स्लो पॉयझनिंग करायचं आणि मग त्यांची हळूहळू तब्येत खालवायची, त्यांची ताकद कमी व्हायची, क्षीण व्हायची आणि मग त्यांना किडनीचा सुद्धा त्रास ह्या भांड्यामुळं होण्याची दाट शक्यता असायची. मग पहा, ॲल्युमिनियम धातूंमध्ये अन्न जर शिजवलं तर त्याचे छोटे छोटे कण रोजच्या स्वयंपाकातून आपल्या त्या अन्नामध्ये मिसळतात आणि किडनीवर सुद्धा त्याचा परिणाम करतात. त्यामुळं ॲल्युमिनियम वापरणं खूप घातक आहे. ॲल्युमिनियमच्या भांड्यात जेवण शिजवल्यानंतर त्यातील त्या अन्नपदार्थांमधील पोषक तत्व जवळजवळ 87% पोषक तत्व नष्ट झालेले दिसणार आहेत. तुम्ही त्या जेवणातले फक्त 13%च पोषक तत्व त्यातून तुम्हाला मिळणार आहेत. मग ह्या धातूंची भांडी आपण घरोघरी वापरतो, तर ते घरोघरी वापर जरी असेल तरीसुद्धा आपल्याला हा धातू किती शरीरासाठी घातक आहे हे आपल्या लक्षात येणं गरजेचं आहे. यात अन्न शिजवल्यानंतर ॲल्युमिनियमचे जे पार्टिकल्स आहेत, हे पार्टिकल्स काय करतात? अन्नपदार्थांमध्ये मिसळतात आणि आपल्या शरीरामध्ये जाऊन ते तसेच राहतात आणि त्यामुळं आपल्याला खूप वेगवेगळ्या आजारांचा सामना करावा लागतो. प्रत्येक धातूची ही एक pH value असते बघा. आणि मग ह्या pH व्हॅल्यूमुळे आपण जेव्हा यात अन्नपदार्थ शिजवतो तेव्हा त्यातील त्या अन्नपदार्थांचं आणि त्या धातूचं रिॲक्शन होत असतं. बऱ्यापैकी अन्न आणि ॲल्युमिनियम या धातूमध्ये रिॲक्शन होतं आणि अन्नपदार्थांमधील जे न्यूट्रिशन आहेत, न्यूट्रियंट्स आहेत, बऱ्यापैकी हे ॲल्युमिनियम काय करतं? कमी करत असतं. मग ॲल्युमिनियम हे बॉक्साईडपासून बनवलेलं असतं. हा धातू लोह आणि कॅल्शियम शोषून घेत असतो अन्नपदार्थांमधला आणि मग आपल्या हाडे कमकुवत होणं असेल, आपल्याला मानसिक आजारांसारखे जे त्रास आहेत ते पण होण्याची जास्त शक्यता आहे. लिव्हर असेल, नर्वस सिस्टीम असेल, याला सुद्धा नुकसान पोहोचवण्याचं काम हे ॲल्युमिनियम करत असतं. किडनी निकामी करण्याचं काम, क्षयरोगांसारखे, अस्थमासारखे, मधुमेहासारखे गंभीर आजार होण्याची सुद्धा दाट शक्यता ॲल्युमिनियममुळं होऊ शकते. म्हणून ॲल्युमिनियमच्या कुकरमध्ये जेवण शिजवल्यामुळं आपल्या 87% जे पोषक तत्व आहेत हे पोषक तत्व नष्ट होण्याची दाट शक्यता असते. म्हणून आपण ॲल्युमिनियम हा धातू आहे हे वापरणं आपण निश्चितपणे टाळलं पाहिजे. आणि नक्कीच आपण वेगवेगळ्या व्हिडिओमधून वेगवेगळे धातू आपल्याला वापरणं का गरजेचं आहे किंवा वापरू नये हे आपण जाणून घेणार आहोत. तेव्हा नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि लाईक करा, शेअर करा, कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट्स करा. So thank you so much. भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये.